तुझको मुबारक तेरा सजना, मुझको मेरी तन्हाई. तुझको मुबारक तेरा सजना, मुझको मेरी तन्हाई. जुदाई जुदाई हाय कैसी जुदाई, जुदाई जुदाई सही जाए ना जुदाई. ओ सजना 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 सजना, जुदाई जुदाई सही जाए ना रे जुदाई. नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्र हो, बऱ्याच दिवसांनी आता जरा स्वस्थ बसलेली आहे मी, जरा शांत शांत बसलेले आहे. दवाखान्यात गेले होते, पण काही दवाखान्यात काही काम नाही झालं. आता आपले गुड्डूचे पप्पा आहे, त्यांची मी वाट पाहते. बराच वेळ झाला आहे, ते त्यांच्या आता मोटरचे कामं करतायत, मी वाट पाहते त्यांची. आज बाजाराचा दिवस आहे, म्हटलं थोडा बाजार करून जाऊ. आणि उन्हाच्या झळा इतक्या लागायला लागल्या, मला चालव ना पण, म्हणजे उन्हामुळं मला अजून डोळ्यापुढं अशा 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 अंधाऱ्या कशा येतात तसे यायला लागल्या. घाम, अरे बाप, पंखा चालू आहे तसा इथं, घामसुद्धा यायला लागला. म्हटलं नको, घरी जायला गाड्या पण नसतात, तर थोडंसं शांत बसावं, थोडंसं ऊन उतरून द्यावं आणि मग जावं. मित्र, तुम्ही पण अशी काळजी घ्या स्वतःची, खूप काळजी घ्या तुम्ही स्वतःची. आता मी इतकी बिझी आहेत की तर काय सांगायचं मित्र मला. आता परवाच्याच दिवशी आमच्या गावामध्ये एकाने आत्महत्या केली. मला रात्रीच्या 12, 12:30 वाजता फोन आला की एका व्यक्तीने आत्महत्या केली आहे आणि मग म्हणजे गळफास घेतलेला आहे. मी तिथे गेले, तिथे गेल्यानंतर मी पाहिलं त्या व्यक्तीला, त्याचा फास अगोदर काढलेलाच होता. आणि मी त्यानंतर माझ्या वरिष्ठांना फोन केला, म्हणजे मी पोलीस पाटील आहे, तर मी खबर दिली त्यांना. तिथं काही व्यक्ती जमलेलेच होते. त्यांनी अगोदरच त्यांना फास काढलेला होता, उतरवलेलं होतं. पण ते मित्र, इतकं मनाला कसं तरी वाटलं, काय सांगायचं, की एखादा तरुण मुलगा व्यक्ती आत्महत्या करतो, जीवनाला नाकारतो, जीवन नाकारतो आणि कदाचित काय त्याचा नैराश्य आलं असावं, त्याच्या मनालाच माहिती असेल. पण जीवन मृत्यू सोपा आहे आणि जीवन फार अवघड आहे. जीवन जगणे अवघड आहे, मृत्यू सोपा आहे. या जीवनातून बाहेर पडणे फार सोपं आहे. पण मग आपली आई जिने जन्म दिलेला आहे त्या आईकडं, आई जी रडत होती, जिने मी पाहिलं त्या आईला, आई कशी रडत होती ते बघून मला इतकं कसंतरी वाटलं की त्या आईने कसं लहानसं मोठं केलावं आणि एका क्षणाभरात तिचं कसं असं दुःख तिला तिच्या डोळ्याने तिच्या मुलाचा मृत्यू बघावा आणि ते पण अशा पद्धतीने. मित्र, कोणी पण असेल, मला फक्त माझा एक संदेश आहे, माझा संदेश तुम्ही दुसऱ्यांना पोचवा, मित्रांना पोचवा, मैत्रिणींना पोचवा की जीवनामध्ये काही घडामोडी ह्या येतच राहतात आणि हे तर आहे, याच्यातून बाहेर पडणारा तोच एक सक्सेस. आणि आणि कुणीतरी म्हणजे सांगितलेलं आहे की ह्या सर्व गोष्टीतून जो पार होऊन जातो तोच व्यक्ती महान होतो, महान व्यक्ती होतो. या सगळ्या खडतर व्यक्ती आणि समस्यांना सामोरे होऊन जातो. मित्र, तर तुम्ही कुणी जवळ असेल त्यांना नैराश्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा आणि स्वतः देखील कुटुंबात काही कलह झाला असेल तर तुम्ही तो त्याचा मार्ग काढा, मित्रांबरोबर शेअर करा, मैत्रिणीबरोबर शेअर करा, म्हणा की नाही असं काही आहे ज्यामुळे आपल्याला ते मार्ग देतात, आपले ते मार्गदाता होताना असं नको करू आणि आम्हाला संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्नही करतात मित्रमैत्रिणी जवळचे चांगले गुड गुड फ्रेंड्स. तरी मित्रांनो, असं काही करू नका. ते बघितलं तर बघितलं मी माझ्यानंतर त्या माझ्या वरिष्ठांना बोलवून पंचनामा केला आणि पण त्यानंतर ते मृतदेह PM पोस्टमार्टमला नेलं आणि नंतर मी त्यांच्या अंत्ययात्रेत पण सामील झाले. त्याचे मित्र, त्याचे परिवार, त्याच्या बहिणी, भाऊ सगळे रडत होते. तर असं काही करू नका मित्र, प्लीज संदेश पोचवा, नका करू कोणी असं काही. काळजी घ्या.